नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, या ठिकाणी थोडासा घसा बसलेला आवाज थोडासा खालीवरी होऊ शकतो, त्याच्यामुळे थोडंसं या ठिकाणी सांभाळून घेऊ शकता. ठीक आहे, या ठिकाणी बिलकुल टाइमपास नका करू. आजचा जो काही आपण महत्त्वाचा मुद्दा घेतला त्या मुद्द्याचं नाव लगेच लिहून घ्या. महत्त्वाच्या योजना 2023-24, म्हणजेच या ठिकाणी वर्ष 2023-24 मधील ज्या काही महत्त्वाच्या महत्त्वाच्या वेगवेगळ्या राज्यांच्या अंतर्गत योजना या ठिकाणी लॉन्च करण्यात आलेल्या आहेत त्या महत्त्वाच्या अतिमहत्त्वाच्या योजनांवरती आपण चर्चा करणार आहोत. 2024 मध्ये कोणत्याही एक्झामची तयारी करा, अशा प्रकारचे व्हिडिओ जे काही असतात ते अत्यंत महत्त्वाचे ठरतात. त्याच्यामुळे सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्यवस्थितपणे व्हिडिओ पहा. मी अजून एकदा सांगतो, फक्त बघत बसू नका, वही आणि पेन घेऊन बसा आणि एक एक प्रश्न, एक एक योजना, ती योजना कोणत्या राज्याची आहे, त्याचा उद्देश काय आहे, या सर्व गोष्टी व्यवस्थितपणे लिहून घ्या. क्लिअर? चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. जिव्हाळा नावाची एक योजना आहे. ही योजना कोणत्या राज्यामध्ये सुरू करण्यात आलेली आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, आपलं राज्य maharashtra राज्य. maharashtra राज्याच्या अंतर्गत जिव्हाळा नावाची योजना सुरू करण्यात आलेली आहे. 2-3 पॉईंट लिहून घ्या. 3 वर्षांपेक्षा जास्त कारावास भोगत असलेल्या कैद्यांसाठी ही योजना आहे. या योजनेच्या सुरुवातीच्या टप्प्यामध्ये 50,000 रुपयाचे कर्ज दिले जाणार आहे आणि त्याच्यावरती लागू होणारा जो काही व्याजदर आहे तो 7% असणार आहे. ठीक आहे, तर जिव्हाळा योजना ही कशासाठी असणार आहे? तर कैद्यांसाठी असणार आहे. कोणत्या राज्यातील आहे? maharashtra राज्यातील आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा, मुख्यमंत्री संपूर्ण पुष्टी योजना कोणत्या राज्यामध्ये सुरू करण्यात आलेली आहे? 2 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, ओडिसा राज्याच्या अंतर्गत मुख्यमंत्री संपूर्ण पुष्टी योजना सुरू करण्यात आलेली आहे. ज्याच्या मागचा उद्देश काय आहे? राज्यातील गर्भवती महिला, मुले आणि किशोरवयीन मुलींच्या आरोग्याची स्थिती सुधारण्यासाठी ही योजना सुरू करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, मुख्यमंत्री ग्रामीण आवास न्याय योजना कोणत्या राज्यामध्ये सुरू करण्यात आलेली आहे? 3 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, छत्तीसगड राज्याच्या अंतर्गत घरे बांधण्यासाठी मदत देणे या उद्देशाने मुख्यमंत्री ग्रामीण आवास न्याय योजना या ठिकाणी सुरू करण्यात आली आहे छत्तीसगड राज्याच्या अंतर्गत. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा, मुख्यमंत्री निशुल्क अन्नपूर्णा फूड पॅकेट योजना कोणत्या राज्यामध्ये सुरू करण्यात आलेली आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, राजस्थान राज्याच्या अंतर्गत मुख्यमंत्री निशुल्क अन्नपूर्णा फूड पॅकेट योजना सुरू करण्यात आलेली आहे, ज्याच्या अंतर्गत दर महिन्याला 10.4 दशलक्षाहून अधिक कुटुंबांना मोफत अन्नाची पाकिटे पुरवणे हा या योजनेचा मागचा मेन पर्पज आहे, उद्देश आहे. योजनेचं नाव आहे मुख्यमंत्री निशुल्क म्हणजे free of cost Annapurna food packet योजना. कुठे सुरू झाली आहे? राजस्थान राज्याच्या अंतर्गत. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा, भगवान बिरसा मुंडा जोड रस्ते योजना कोणत्या राज्यामध्ये सुरू करण्यात आलेली आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, आपलं राज्य maharashtra राज्य. maharashtra राज्याच्या अंतर्गत भगवान बिरसा मुंडा जोड रस्ते योजना या ठिकाणी सुरू करण्यात आलेली आहे. पर्पज काय आहे? तर सर्व आदिवासी गावे मुख्य रस्त्यांना जोडणे हा याच्या मागचा मेन उद्देश आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 6वा, गृहलक्ष्मी योजना नावाची योजना कोणत्या राज्यामध्ये सुरू करण्यात आलेली आहे? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, कर्नाटक हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे, ज्या राज्याच्या अंतर्गत गृहलक्ष्मी योजना नावाची योजना सुरू करण्यात आलेली आहे, ज्याच्या अंतर्गत या राज्यातील लाभार्थी महिलांना आर्थिक सहाय्य प्रदान करणे हा याच्या मागचा मेन पर्पज आहे. प्रति महिना 2000 रुपये या ठिकाणी लाभार्थी महिलांना देण्यात येणार आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 7वा, नंदबाबा दूध अभियान योजना कोणत्या राज्यामध्ये सुरू करण्यात आलेली आहे? सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, उत्तर प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर उत्तर प्रदेश राज्याच्या अंतर्गत नंदबाबा दूध अभियान योजना सुरू करण्यात आलेली आहे, ज्याच्या मागचा उद्देश काय आहे? तर दूध उत्पादकांना सर्व सुविधा उपलब्ध करून देणे हा याच्या मागचा मेन उद्देश असणार आहे. जर तुम्हाला प्रश्न असा सुद्धा विचारला, जगातील सर्वात मोठे दूध उत्पादक देशांमध्ये अव्वल स्थानी कोणता देश आहे? तर आपला प्यारा भारत देश या ठिकाणी अव्वल स्थानी आहे. कशासाठी? तर highest milk production in the world या कॅटेगरीमध्ये भारत अव्वल स्थानी आहे. आणि भारतामध्ये कोणते राज्य अव्वल स्थानी आहेत असं विचारलं तर 1 नंबरला आहे राजस्थान, 2 नंबरला आहे उत्तर प्रदेश, 3 नंबरला आहे मध्य प्रदेश. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 8वा, कोणत्या राज्याने PMJDY चे 100% घरगुती कव्हरेज पहिल्यांदा प्राप्त केलेले आहे? आठव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, वरील दोन्ही हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. केरळ आणि गोवा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. 2-3 पॉईंट लक्षात ठेवा. सर्वप्रथम PMJDY full form काय आहे? प्रधानमंत्री जनधन योजना, जी की लॉन्च करण्यात आली होती 28 ऑगस्ट 2014ला माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते. या ठिकाणी मग 100% घरगुती कव्हरेज पहिल्यांदा प्राप्त कोठे करण्यात आलं? केरळ आणि गोवा राज्याच्या अंतर्गत. ठीक आहे, अशाच प्रकारे बाकीचे 2 प्रश्न आहेत ते महत्वाचे आहेत, याच्याच प्रश्नामध्ये मी तुम्हाला इन्क्लूड करून दिलेले आहेत. लिहून घ्या. जलजीवन मिशन या ठिकाणी लॉन्च करण्यात आलं आहे 15 ऑगस्ट 2019ला आणि जलजीवन मिशन 100% इम्प्लिमेंट करणारं पहिलं या ठिकाणी ठिकाण कोणतं ठरलं आहे? तर श्रीनगर. यालाच रिलेटेड अजून एक या ठिकाणी योजना आहे जनधन लाभार्थी. जास्तीत जास्त धन लाभार्थी या ठिकाणी जनधन लाभार्थी कोणत्या राज्यामध्ये आहेत? तर बिहार 1 नंबरला आहे, उत्तर प्रदेश 2 नंबरला आहे आणि तमिळनाडू 3 नंबरला आहे. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 9वा महत्त्वाचा प्रश्न आहे.
महिलांसाठी मोफत बस प्रवास शक्ती योजना कोणत्या राज्यामध्ये सुरू करण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक डी कर्नाटक हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे, ज्या राज्याच्या अंतर्गत महिलांसाठी मोफत बस प्रवास शक्ती योजना सुरू करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 10वा, कोणत्या राज्य सरकारने लिंग समावेशक पर्यटन धोरण आई मंजूर केलेलं आहे? 10व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी maharashtra राज्य हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर पर्यटन उद्योगामध्ये महिलांना सक्षम करणे या उद्देशाने लिंग समावेशक पर्यटन धोरण आई मंजूर करणारं maharashtra राज्य या ठिकाणी ठरलेलं आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 10वा, कोणत्या राज्याने एक पंचायत एक खेळाचे मैदान हा उपक्रम सुरू केलेला आहे? तर पर्याय क्रमांक सी केरळ हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे, ज्या राज्याच्या अंतर्गत क्रीडा संस्कृती पुनरुज्जीवित करण्यासाठी या राज्य सरकारने एक पंचायत एक खेळाचे मैदान नावाचं जे काही इनिशिएटिव्ह आहे, उपक्रम आहे, तो सुरू केलेला आहे कर्नाटक, माफ करा, केरळ राज्याच्या अंतर्गत. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 12वा, गीता कर्मिकुला भीम विमा योजना कोणत्या राज्यामध्ये सुरू करण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक ए तेलंगणा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे, ज्या राज्याच्या अंतर्गत जे काही विद्यार्थी मित्रांनो झाडावरची ताडी गोळा करणारे व्यक्ती असतात त्यांच्या कुटुंबांना आर्थिक सहाय्य प्रदान करण्याच्या उद्देशाने गीता कर्मिकुला भीम विमा योजना सुरू करण्यात आलेली आहे तेलंगणा राज्याच्या अंतर्गत. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 13वा, शासन आपल्या दारी नावाचा जो काही उपक्रम आहे किंवा योजना आहे कोणत्या राज्यामध्ये सुरू करण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक बी maharashtra राज्य हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे, ज्याचा उद्देश काय असणार आहे? सरकारी योजनांचे लाभ एकाच ठिकाणी उपलब्ध करून देणे या उद्देशाने शासन आपल्या दारी उपक्रम नावाचा उपक्रम किंवा योजना maharashtra राज्य सरकारने सुरू केलेली आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 14वा, कोणत्या राज्याने रेशीम उत्पादकांसाठी भारताची पहिली विमा योजना सुरू केलेली आहे? 14व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए उत्तराखंड हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे, ज्या स्टेट गव्हर्नमेंटने, ज्या राज्य सरकारने जे काही आपले रेशीम उत्पादक असतात बरोबर, त्यांच्यासाठी भारताची पहिली विमा योजना सुरू केलेली आहे. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 15वा, आयुष्यमान आसाम मुख्यमंत्री जन आरोग्य योजना नावामध्येच याचं उत्तर लपलेलं आहे, कोणत्या राज्यामध्ये सुरू करण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक डी आसाम राज्याच्या अंतर्गत आयुष्यमान आसाम मुख्यमंत्री जन आरोग्य योजना सुरू करण्यात आलेली आहे. याच्या अंतर्गत प्रति कुटुंब प्रतिवर्ष 5 लाखा रुपयापर्यंतचे कॅशलेस वैद्यकीय उपचार प्रदान केले जाणार आहेत. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 16वा, मुख्यमंत्री सीखो कमावो योजना कोणत्या राज्यामध्ये सुरू करण्यात आलेली आहे? 16व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी मध्य प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे, ज्या राज्याच्या अंतर्गत मुख्यमंत्री सीखो कमावो योजना सुरू करण्यात आलेली आहे. याच्या मागचा उद्देश काय असणार आहे? तर सरकार बेरोजगार तरुणांना कौशल्य आणि ज्ञान प्रदान करणार आहे. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 17वा, नमो शेतकरी महासन्मान योजना कोणत्या राज्यामध्ये सुरू करण्यात आलेली आहे? 17व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी maharashtra राज्य हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे, ज्या राज्याच्या अंतर्गत नमो शेतकरी महासन्मान योजना सुरू करण्यात आलेली आहे. याच्या अंतर्गत शेतकऱ्यांना राज्य सरकारकडून प्रतिवर्ष 6,000 रुपये दिले जातील. ऑलरेडी केंद्र सरकारकडून या ठिकाणी 6,000 रुपये प्रतिवर्ष भेटत आहेत, म्हणजेच या ठिकाणी स्टेटकडून आणि सेंट्रलकडून दोघांकडून या ठिकाणी प्रतिवर्ष आपल्या शेतकऱ्यांना 6,000 रुपये प्रतिवर्ष देण्यात येणार आहे. हा या योजनेचा मागचा मेन पर्पज आहे. नमो शेतकरी महासन्मान योजना कुठे सुरू करण्यात आली आहे? maharashtra राज्याच्या अंतर्गत. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 18वा, मोघरा गृहनिर्माण योजना कोणत्या राज्यामध्ये सुरू करण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक ए ओडिसा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे, ज्या योजनेच्या अंतर्गत लाभार्थी कुटुंबांना 3 लाख रुपये गृहनिर्माण कर्ज देण्यात येणार आहे. ज्या योजनेचं नाव आहे मोघरा गृहनिर्माण योजना, सुरू करण्यात आली आहे ओडिसा राज्याच्या अंतर्गत. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 19वा, मुख्यमंत्री सुखाश्रय सहाय्य योजना कोणत्या राज्यामध्ये सुरू करण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक डी हिमाचल प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे, ज्या प्रदेशाच्या अंतर्गत मुख्यमंत्री सुखाश्रय सहाय्य योजना सुरू करण्यात आलेली आहे. ज्याच्या मागचा उद्देश काय आहे? तर गरजू मुले आणि निराधार महिलांना उच्च शिक्षणाची सुविधा उपलब्ध करून देणे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 20वा, कोणत्या राज्य सरकारने स्कूल ऑफ एमिनन्स प्रकल्प सुरू केलेला आहे? तर पर्याय क्रमांक सी पंजाब हे या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे, ज्या प्रकल्पाअंतर्गत पंजाब सरकार 117 सरकारी शाळा अपग्रेड करणार आहेत. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 21वा, लाडली बहना योजना कोणत्या राज्यामध्ये सुरू करण्यात आलेली आहे? 21 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी मध्य प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे, ज्या योजनेअंतर्गत सर्व आपल्या गरीब बहिणींसाठी 1000 रुपये प्रति महिना सरकार या ठिकाणी देणार आहे. तर लाडली बहना योजना असं या योजनेचं नाव आहे, मध्य प्रदेश सरकारने सुरू केलेलं आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 22वा, कोणत्या राज्य सरकारने किंवा केंद्रशासित प्रदेशाने 100 दिवस टू बीट प्लास्टिक म्हणजेच 100 डेज टू बीट प्लास्टिक अशा प्रकारची जी काही मोहीम आहे, कॅम्पेन आहे, ते सुरू केलेलं आहे. तर 22 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी दिल्ली हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 23वा, वन विभागाने नैसर्गिक वनस्पती पुनर्संचयित करण्यासाठी वनीकरण प्रकल्प कोणत्या राज्यामध्ये सुरू केलेला आहे? तर पर्याय क्रमांक बी केरळ हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 24वा, तंत्रज्ञान हस्तांतरण योजना कोणत्या राज्यामध्ये सुरू करण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक ए केरळ हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे, ज्याच्या अंतर्गत स्टार्टअप कंपन्यांना सरकार 10 लाख रुपयापर्यंतचा या ठिकाणी परतावा देणार आहे. सर्व गोष्टी समजल्या? तर एकंदरीत आपण या व्हिडिओच्या अंतर्गत काय पाहिलेलं आहे? महत्त्वाची योजना आणि ती योजना कोणत्या राज्य सरकारने सुरू केलेली आहे.
अशाच प्रकारे मागील 2022 मध्ये या ठिकाणी वेगवेगळ्या राज्यांमध्ये वेगवेगळ्या योजना लॉन्च केल्या होत्या किंवा 2023 मध्ये आतापर्यंत झालेल्या एक्झाममध्ये विचारण्यात आलेल्या वेगवेगळ्या राज्यांच्या योजना, त्याच्यावरती आपण एकदा संक्षिप्तपणे रिव्हिजन टाकणार आहोत. काळजीपूर्वक ऐका, हा सुद्धा टेबल अत्यंत महत्त्वाचा आहे. फटाफट लगेच लिहून घ्या. सवेरा योजना प्रयागराज पोलीस उत्तर प्रदेशमध्ये या ठिकाणी सुरू करण्यात आली. मुख्यमंत्री अनुप्रती योजना राजस्थान, लाडली लक्ष्मी योजना मध्य प्रदेश, मुख्यमंत्री कन्या सुमंगला योजना उत्तर प्रदेश, ग्रामीण मित्र योजना गोवा, आसरा पेन्शन योजना तेलंगणा, शुभयात्रा योजना केरळ, भाग्यश्री योजना कर्नाटक, पंचवटी योजना हिमाचल प्रदेश, मुख्यमंत्री लखपती दीदी योजना उत्तराखंड, मुख्यमंत्री सीखो कमाओ योजना मध्य प्रदेश, एक पंचायत एक खेल का मैदान केरळ, परिवार कल्याण कार्ड योजना उत्तर प्रदेश, लक्ष्मी भंडार योजना पश्चिम बंगाल, छाता योजना ओडिसा, 100 दिवसांची शहरी रोजगार हमी योजना राजस्थान, पुदुमाई पेन योजना तमिळनाडू, सिनेमॅटिक पर्यटन धोरण योजना गुजरात, हमार बेटी हमार मान छत्तीसगड, अंगणवाडी मुलांसाठी अंडी आणि दूध योजना केरळ, हिमकॅड योजना हिमाचल प्रदेश आणि अप्पर भद्रा योजना कर्नाटक. अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय पाहिलं, जे काही महत्त्वाच्या महत्त्वाच्या स्टेटच्या राज्यांच्या योजना असतात, स्कीम्स असतात, त्याच्यावरती आपण रिव्हिजन टाकलेलं आहे. मी अशा आशा बाळगतो हा कंटेंट, हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जरूर तुम्ही लाईक करा. जवळच्या मित्रमैत्रिणींना यूट्यूब चॅनल, हे आपलं जे काही यूट्यूब चॅनल आहे current affairs marathi नावाचं, हे जरूर शेअर करा. आणि उद्या संध्याकाळी 7:30 वाजता कोणत्या टॉपिकवरती व्हिडिओ घ्यायचा हे जाताना तुम्ही नक्की कमेंट करा. शेवटी जाताना एवढंच बोलेल, व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचा अगदी मनापासून आभार आणि धन्यवाद.
तर विद्यार्थी मित्रांनो, टेलिग्राम चॅनलला नक्की जॉईन व्हा, जेणेकरून तुम्हाला दररोजच्या क्लासेसच्या लिंक आणि दररोजच्या क्लासेसच्या महत्त्वाच्या PDF तुम्हाला लगेच भेटून जाईल. या ठिकाणी टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्याला क्लिक करा आणि टेलिग्राम चॅनलला तुम्ही नक्की जॉईन व्हा. ठीक आहे. या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो, शेवटी एवढंच बोलेल की व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला एक फक्त लाईक करा, तुमचे जे पण मित्रमैत्रिणी असेल त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि जर तुम्हाला काही मला सांगायचं असेल, सुचवायचं असेल तर बिनधास्तपणे तुम्ही कमेंट करून मला सांगू शकता. आणि या ठिकाणी चॅनलला अजूनही सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला तुम्ही लगेच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून जेवढेही अभ्यासाचे व्हिडिओ असतील त्या सर्व अभ्यासाच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर भेटून जाईल. ठीक आहे, आता भेटूया उद्या सकाळच्या 7 वाजताच्या भागामध्ये. तोपर्यंत धन्यवाद.